आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता काही दिवसांनीच नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. 2025 हे वर्ष संपणार आहे आणि 2026 हे वर्ष सुरू होणार आहे. आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच बरेच जण नवीन दिनदर्शिका म्हणजेच कॅलेंडर हे नक्कीच आणतात. प्रत्येकाच्या घरामध्ये दिनदर्शिका ही असतेच, कारण दिनदर्शिका म्हणजेच कॅलेंडर हे आपल्याला वार, तारीख हे दाखवत असते. त्याचबरोबर सण समारंभ आणि वेगवेगळ्या गोष्टींची माहिती देखील आपल्याला कॅलेंडरमुळे मिळत असते. बघा, आजकाल मोबाईलमध्ये जरी कॅलेंडर असले तरी प्रत्येकाने एक दिनदर्शिका जे आहे, कॅलेंडर आहे ते आणायचे आहे. आणि बघा, ज्याप्रमाणे आपण घड्याळ घरामध्ये लावतो, घड्याळ हे आपल्याला वेळ दर्शवते, त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये कॅलेंडर हे आपण ठेवलं पाहिजे, ते व्यवस्थित योग्य दिशेला लावलं पाहिजे. तुम्ही छोटं का होईना कॅलेंडर हे आणायचं आहे आणि आपल्या घरामध्ये लावायचं आहे. कॅलेंडर घेत असताना त्यावर चांगली चित्र असावीत, काहीतरी उदास चित्र आहेत किंवा हिंस्र प्राण्यांची चित्र आहेत, कोणतरी रडताना दिसत आहे अशी चित्र घ्यायची नाही आहेत. तर आपल्याला कॅलेंडरवर देवी देवतांची किंवा निसर्गरम्य प्रसन्न करणारी चित्र आहेत, धावत्या घोड्यांची चित्र आहेत किंवा मग उगवता सूर्य आहे, असे जे सकारात्मक ऊर्जा देणारी चित्र आहेत तर त्यांचेच आपल्याला काय करायचे आहेत तर दिनदर्शिका जी आहे तर ती आणायची आहे. त्याचबरोबर बघा, दिनदर्शिका आणल्यानंतर म्हणजेच कॅलेंडर जेव्हा आपण घरामध्ये आणणार आहोत, नक्की त्यावर तुम्हाला 4 शब्द लिहायचे आहेत. हे जर शब्द तुम्ही कॅलेंडरवर लिहिले तर बघा, घरामध्ये तर सकारात्मक ऊर्जा वाढतेच, शिवाय आपल्या मनामध्ये जर एखादे काम नवीन वर्षामध्ये करण्याचे असेल तर त्या कामामध्ये देखील आपल्याला नक्कीच यश प्राप्त होते. बघा, प्रत्येकजण काही ना काहीतरी नवीन वर्षाचा संकल्प करत असतो. कोणाला घर घ्यायचं असतं, कोणाला गाडी घ्यायची असते, कोणाला जागा घ्यायची असते किंवा कोणाला अभ्यासामध्ये यश हवे असते, कोणाला कोणत्या तरी उच्च कोर्सला ॲडमिशन हवे असते किंवा कोणाला परीक्षेमध्ये चांगल्या मार्क्सने पास व्हायचं असतं. त्याचबरोबर कोणाला नवीन चांगला जॉब लागण्याची आशा असते, नवीन जॉब आपण शोधत असतो किंवा संतती प्राप्तीची इच्छा असते, लग्न व्हावी अशी इच्छा असते. बऱ्याच जणांच्या बऱ्याच इच्छा असतात आणि बघा, नवीन वर्षामध्ये त्या पूर्ण व्हाव्या कोणत्याही अडचणीशिवाय, विघ्नाशिवाय आपली कामं पूर्ण व्हावीत. समजा एखादं काम असतं बघा, पण यावर्षी ते पूर्णत्वाला जात नाही आणि मग याचा आपल्याला नैराश्य येतं. पण नवीन वर्ष हे नवीन उमेद घेऊन येत असतं, नवीन उत्साह घेऊन येत असतं आणि नवीन आशेचा किरण घेऊन येत असतं. त्यामुळे नवीन वर्षामध्ये आपलं हे पेंडिंग राहिलेलं, अडखळलेलं, अडकलेलं काम जे आहे तर ते पूर्ण व्हावं असं प्रत्येकालाच वाटतं. त्यामुळे बघा, नक्कीच तुम्ही आणलेल्या दिनदर्शिकेवर म्हणजेच कॅलेंडरवर हे चार शब्द अवश्य लिहायचे आहेत. ते कसे लिहायचे आहेत हे मी तुम्हाला सांगते. पण बघा, न विसरता प्रत्येकाने हे चार शब्द जे आहेत तर ते कॅलेंडरवर लिहायला विसरू नका. यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा तर वाढतेच, कुटुंबाची प्रगती होते, आपल्या मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होते, त्याचबरोबर आपली स्वतःची पतीची नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये चांगल्या प्रकारे प्रगती होते. बऱ्याच जणांना बघा नवीन व्यवसाय सुरू करायचा असतो किंवा व्यवसाय सुरू केलेला असतो, त्यामध्ये अपेक्षित असं यश मिळवण्यासाठी आपण नवीन उमेदीने नवीन वर्षामध्ये काम करत असतो आणि आपल्या क्षेत्रामध्ये आपल्याला चांगलं भरघोस यश मिळावं असं प्रत्येकाला वाटत असतं. येणारं वर्ष आरोग्याचं, सुखसमृद्धीचं जावं असं वाटत असतं. त्यामुळे बघा, आणलेल्या दिनदर्शिकेवर फक्त आपल्याला हे चार शब्द लिहायचे आहेत. आता घरामधलं कॅलेंडर असेल तुमचं त्यावर तुम्ही लिहा, ऑफिसमधलं सेपरेट असतं कॅलेंडर त्यावर पण न विसरता तुम्ही हे चार शब्द लिहायचे आहेत. मग तुमचा छोटा मोठा काहीही बिझनेस असेल किंवा तुम्ही जॉबच्या ठिकाणी तुमचं छोटंसं एखादं कॅलेंडर समजा लावलेलं असेल तर त्यावर देखील तुम्ही हे चार शब्द न विसरता लिहायचे आहेत. खूप सोपा उपाय आहे पण तेवढाच प्रभावी आहे. आता मी कोणते शब्द लिहायचे आहेत, कसे लिहायचे आहेत ते सांगते. त्याआधी बघा, कॅलेंडर योग्य दिशेला लावायचं आहे. दक्षिणेला तोंड करून कॅलेंडर हे लावायचं नाही, कारण दक्षिण भिंतीला जर तुम्ही कॅलेंडर लावलं तर आपलं तोंड दक्षिणेला येतं आणि दक्षिण ही यमाची मृत्यूची दिशा आहे. कॅलेंडर लावण्याची योग्य दिशा कोणती यावर मी व्हिडिओ बनवलेला आहे आणि अतिशय छान माहिती त्यामध्ये मी दिलेली आहे. तर तुम्ही नक्की तो व्हिडिओ चॅनलवर जाऊन बघा, नक्कीच तुम्हाला चांगली उपयुक्त माहिती मिळेल. आणि त्याचबरोबर बघा, कॅलेंडर हे आपल्याला काळ्या रंगाचं डार्क कलरमध्ये घ्यायचं नाही, तर चांगल्या रंगामध्ये ते कॅलेंडर असावं अशा पद्धतीनेच आपल्याला कॅलेंडर हे घ्यायचं आहे. आता बघूया कॅलेंडरवर आपल्याला कोणते शब्द लिहायचे आहेत. तर हे शब्द लिहिण्यासाठी तुम्ही लाल पेनचा वापर करा. तर आपल्याला कॅलेंडर नवीन वर्षाचं 2026चं कॅलेंडर आणल्यानंतर त्यावर लिहायचं आहे ओम हन हनुमंते नमः हा मंत्र लिहायचा आहे तुम्हाला. हनुमानजींचा प्रभावी मंत्र आहे. मंत्र लिहिल्यानंतर बघा, दोन्ही बाजूला दोन उभ्या रेषा द्यायला विसरू नका.
आणि त्याचबरोबर या मंत्राच्या खाली तुम्हाला स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. लाल पेननीच काढा. स्वस्तिक चिन्ह काढल्यानंतर मध्ये 4 बिंदू द्या आणि बाजूला 2 उभ्या रेषा देखील स्वस्तिकच्या बाजूला देखील द्यायच्यात. बस एवढंच तुम्हाला लिहायचं आहे. पुन्हा मी मंत्र सांगते. ओम हन हनुमंते नमः हा हनुमानजींचा मंत्र आहे. हा मंत्र लिहायचा आहे. अगदी छोट्या अक्षरात लिहिला तरी चालेल. बाजूला 2 उभ्या ज्या रेषा असतात त्या द्या आणि खाली स्वस्तिक काढा त्याच लाल पेनने आणि पुन्हा आपल्याला 2 उभ्या रेषा द्यायच्या आहेत. एवढंच तुम्हाला करायचं आहे. असा हा मंत्र तुम्ही 12ही महिन्यांच्या पेजवर लिहायचा आहे. तर हे काम आपल्याला नवीन कॅलेंडर आणल्यावर करायचं आहे. तुम्ही जरी कॅलेंडर आणून ठेवलेलं असेल तर नवीन वर्ष सुरू झाल्यानंतर तुम्ही अशा प्रकारे हनुमानजींचा हा प्रभावी मंत्र लिहा आणि खाली स्वस्तिक काढायचं आहे. हे आपल्याला लाल पेनने काढायचं आहे. बघा, हनुमानजींचा जर आपल्यावर कृपा आशीर्वाद असेल तर त्या घराची कधीच प्रगती थांबत नाही. नेहमी त्या घराची प्रगती होते. त्या घरातील जे सदस्य आहेत त्यांना चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते. त्याचबरोबर वाईट शक्ती त्या घरामध्ये कधीही येऊ शकत नाही. आणि मारुती हे संकटमोचन आहेत. त्यामुळे बघा, आपल्या घरावर भविष्यकाळामध्ये कुठलेच संकट येत नाहीत आणि जर कुठले संकट येणार असेल तरी देखील हनुमानजींच्या आशीर्वादाने ते वेळीच दूर होते. सर्व विघ्नांमधून आपली सुटका होते. आपल्या कामातील अडथळे, विघ्न जे आहेत ते दूर होतात आणि जे काही आपल्या मनामध्ये इच्छित कार्य आहे ते निर्विघ्न पार होते. आपल्या मुलाबाळांच्या अभ्यासामधले जे काही अडथळे आहेत किंवा आरोग्याच्या तक्रारी आहेत तर त्या देखील दूर होतात. त्यामुळे बघा, अशा प्रकारे आपल्याला हनुमानजींचा हा प्रभावी मंत्र कॅलेंडरवर लिहायचा आहे. 12 महिने असतात तर त्याच्या प्रत्येक पेजवर आपल्याला हा मंत्र आणि खाली स्वस्तिक हे अवश्य काढायचं आहे. त्याचबरोबर जुन्या कॅलेंडरवर नवीन कॅलेंडर आपल्याला लावायचं नाही. जुनं कॅलेंडर व्यवस्थित तुम्ही ठेवून द्या आणि त्यानंतर नवीन कॅलेंडर हे लावायचं आहे. दक्षिण दिशेला कॅलेंडर लावू नका. घरातील कोणत्याही दाराच्या मागे कॅलेंडर लावणं चुकीचं आहे. त्यामुळे बघा, योग्य दिशेला तुम्ही कॅलेंडर हे लावायचं आहे. दक्षिण दिशा सोडून तुम्ही इतर दिशेंना कॅलेंडर लावू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल.